हाय मित्रांनो, तर नाही का आज कोणती भाजी बनवणार आहे माहिती आहे का मी? चला तुम्हाला दाखवते. तुम्ही कधी खाल्लं का नाही मला नाही माहिती, पण खाल्ला असेल कुणी कुणी खाल्ला असेल किंवा नाही खाल्ला असेल. पण ह्याची भाजी इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, खूप सुंदर होती. मी लहान होते तेव्हा पण खायचे आणि आत्ता पण ह्यांनी आणले माझ्यासाठी थोडं थोडं, म्हणजे भरपूर आणले, तेवढी काय मी करणार नाही कारण मला उपवास सोडायचा आज सोमवारचा. तर थोडीशी मी निवडून घेते एवढीशी, उद्या बघूत बाकीचं निवडून, नाही तर वाळवून ठेवल, बघूत उद्याचं उद्या बघूत. तर आत्ता सध्या आहे ना तर थोडीशी भाजी निवडते. तर कोणती भाजी तुम्हाला दाखवते, चला. तर बघा ही भाजी आहे, यांनी आणली आज कामातनं, लय मोठी भाजी आणली, मी काय थोडीच घेणार आहे. कोणती भाजी कळली असेल तुम्हाला, हे आहे शेवग्याचे पान, माहिती आहे ना शेवग्याचं, म्हणजे शेवग्याच्या झाडाचं, त्याची भाजी याची बनवते मी. अख्खी रेसिपी टाकते तुम्हाला, मोबाईल पकडायला कोण नाही आहे त्यामुळं. बघा ही भाजी निवडते, मग तुम्हाला भेटते. सगळं पानं काढून घ्यायला लागले मी निवडून निवडून, आता फुलं वगैरे काढून बघा हे सगळं पानं काढून टाकले, हे बाकीचे उरलेले ठेवले भाजी मी. ते सगळे फुलं वगैरे काढते, फुलं नाही टाकत मी, फक्त पानं पानं घेते. तर मोबाईल पकडायला कोण नाही म्हणून सगळे पानं निवडून निवडून घेते मस्तपैकी. लय छान भाजी होती बरं का, बघलच तुम्ही थोड्या वेळात. बघा एवढी भाजी निवडली, फुलं पण मिक्स आहेत ना, काढून टाकायला लागले मी. तर मित्रांनो मस्तपैकी बघा भाजी धुवून ठेवले मी आणि कडे ठेवले आणि लसूण आणि कांदा कापून घेतले, तर त्याची भाजी बनवते. हे भाजी कुणी कुणी खाल्लं नसेल तर मी बनवते तसं बनवून खावं, सिंपल पद्धत आहे, काहीच अवघड नाही. बघा भाजी धुतले तर कडे गरम झाले, चला तर टाकले लसूण आणि कांदा परतून घेते आता. अजून जरा कांदा टाकावा लागेल. सिंपल भाजी आहे, काहीच करायचं नाही ह्याला, लसूण आणि कांदा टाकायचं फक्त, मस्त जरा लाल होऊ द्यायचं. बघा त्याच्यात मसाला टाकणार आहे आपण. तर बघा मसाला टाकणार आहे आणि हे भाजी टाकणार आहे, मीठ पण टाकणार आहे, मीठ लागेल तेवढं. बघा आता हे भाजी परतून घेते.
तर बघा भाजी झाली मस्तपैकी. काय 2-3 मिनटं लागतात. मोबाईल पकडायला कोण नाही, त्यामुळं ना माझं लय वांदेच होतात. बघा पोरं सगळे बाहेर बसले. बघा मस्त भाजी झाली आहे, एक नंबर भाजी. तर फायनली मित्रांनो मस्तपैकी भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता एक नंबर भाजी. आणि मी त्याचे फुलं फेकले, पण महाराज म्हणतात फुलं नव्हती फेकायची, फुलाची पण भाजी बनवायची फुलं. पण मी कधी फुलाची भाजी नाही खाल्ली, तर पुढच्या वेळेस नाही, पण ते शिजवा पाणी गाळा त्याचं लय फुटाणे, त्यापेक्षा ही भाजी सोपी पद्धत आहे. मस्तपैकी भाकर केलेली आहे, तुम्हाला मी खाताना दाखवलंच कारण मला उपास वाढतोय. तर आता सध्या मला आता बेसन करायचे, पण हा वेगळा व्हिडिओ म्हणून फक्त भाजीचा तर हा बनवत म्हणजे वेगळाच बनवले. आणि एकदा मला टाईम भेटला तर तुम्हाला हादग्याचं फुलाचं पण भाजी बनवून दाखवेल मी. पण आता सध्या हे शेवग्याचं झाडाचं नाही का बनवलं तर खूप मस्त झालेली आहे. चला तर मग, तर बघा 5 मिनटं पण नाही लागले, छान आली मस्तपैकी भाजी. बघा बघा मित्रांनो मस्त भाकर केले, सोयाबीनची भाजी आणि हे शेवग्याची भाजी आणि बेसन. तर या खायला तुम्ही. तर पहिलं तुम्हाला मी ह्याची भाजी खाऊन दाखवते.
शेवग्याची.
खावा.
मी नाही खाल्ली एका भसकटच काढून टाकली.
चला तर शेवग्याची भाजी खाऊन दाखवते तुम्हाला मी. एक नंबर मस्त झालेले. चला तर मग बाय बाय.